नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. मित्र हो, पितृपक्षामध्ये कोणत्या सेवा कराव्यात आणि जर तुम्हाला पितृदोष असेल तर या सेवा केल्यानंतर तुम्हाला नक्कीच पितरांना शांती मिळणार आहे आणि तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे. म्हणून पितृपक्ष म्हणजे आपल्या पूर्वजांचा स्मरणाचा आणि त्यांना संतुष्ट करण्याचा काळ आहे. या काळात केलेल्या सेवा आणि कर्मांनी पितरांचे आशीर्वाद मिळत असतात. पितृपक्षामध्ये प्रामुख्याने या सेवा किंवा कर्म केले जातात. तर पितृपक्षातील पहिली सेवा म्हणजे श्राद्धविधी. आपल्या पितरांच्या तिथीला श्राद्ध करून ब्राह्मणांना भोजन द्यावे. पिंडदान करून पितरांचे तर्पण करावे. पितरांना तर्पण म्हणजेच तिळांजली, तीळ आणि जल अर्पण करावे. दररोज किंवा अमावस्येला जलतर्पण करावे. तसेच या काळामध्ये दानधर्म करावे. अन्नदान, वस्त्रदान, दक्षिणादान किंवा भांड्याचे दान सुद्धा तुम्ही करू शकता. गायी, कावळे, कुत्रे आणि गरजू लोकांना तुम्ही अन्न देऊ शकता. यामध्ये जितके तुम्ही पुण्यकर्म कराल तेवढेच तुम्हाला त्याची फायदा होणार आहे. या दिवसामध्ये गीता पठण, रामरक्षा, विष्णू सहस्त्रनाम किंवा पितृसुक्ताचा तुम्ही जप करू शकता. मंदिरामध्ये सेवा करू शकता. गरिबांना किंवा गरजू लोकांना मदत करू शकता. या दिवसामध्ये घरामध्ये पितृशांतीचे स्तोत्र लावून ठेवू शकता. सत्कर्म करू शकता. ब्राह्मण, गुरु, साधू संत यांना सन्मान आणि अन्नसेवा करावी. गंगा नदी किंवा पवित्र स्थळी तुम्ही स्नान आणि दान करू शकता. या दिवसामध्ये तुम्ही घरामध्ये पितरांच्या फोटोला किंवा त्यांच्या स्मृतीस्थळी दीप लावावे. साधेपणा ठेवून उपवास किंवा फलाहार करावा. अशा प्रकारे जर आपण या पंधरा दिवसात म्हणजेच पितृपक्षामध्ये सेवा केल्या तर नक्कीच तुमचा पितृदोष असेल तर तो नाहीसा होईल आणि पितरांना शांती लाभण्यास मदत होईल. असे मानले जाते की पितृपक्षात केलेल्या प्रत्येक सेवेमुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि घरात सुख समृद्धी येते. तर तुम्हाला ही सर्व माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.